मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Catalist S.K या यूट्यूब चॅनलवरती. आपण टॉपिक वाईज चालू घडामोडीची सिरीज चालू केली, तर हे त्यातलं तिसरं चौथं लेक्चर आहे. प्रादेशिक घडामोडी घेणार आहोत या लेक्चरमध्ये आपण. तर आपण यामध्ये सर्व महत्त्वाच्या घडामोडीच्या थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण सुरुवात करूया. पहिली घडामोड आहे चिनाब रेल्वे पूल. जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच पुलाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 जून 2025 रोजी करण्यात आले. हा पूल बक्कल आणि कौरी या गावादरम्यान आहे आणि कटरा व सांगदल या दोन स्थानकादरम्यान आहे. याची उंची 359 मीटर तर लांबी 1.31 किलोमीटर इतकी आहे. चिनाब नदीवरील, चिनाब नदी लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आहे अंजी काड पूल. हा जम्मू काश्मीरमधील आहे. जम्मू आणि बारामुल्ला मार्गावर आहे. कटरा आणि रियासीला जोडतो आणि हा भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे. या पुलाची लांबी 725 मीटर आहे. नेक्स्ट आहे प्रजासत्ताक दिन सोहळा. ठिकाण आहे कर्तव्यपथ, नवी दिल्ली. ध्वजारोहण झाले माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. तर प्रमुख पाहुणे म्हणून यावर्षी इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे होते आणि हे प्रजासत्ताक दिनाची आवृत्ती होती 76वी. नेक्स्ट आहे कर्नाटक राज्य. तर कर्नाटक राज्य मंत्रिमंडळाने मासिक पाळी रजा धोरणाला मंजुरी दिली आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रांना समाविष्ट करणारे ते पहिले राज्य ठरले आहे. या अगोदर सिक्कीम उच्च न्यायालयाने अशी रजा मंजुरीला मान्यता दिली होती. तर नेक्स्ट राज्य आहे उत्तराखंड. तर उत्तराखंडमधील ऋषिकेश येथे बजरंग सेतू या केबल ग्लास पुलाचे उद्घाटन करण्यात आले आणि भारतातील असा हा पहिला पूल आहे. नेक्स्ट आहे चेन्नई. तर चेन्नईमध्ये रिअल टाईम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर ठरले आहे. नेक्स्ट आहे चंदीगड. चंदीगड शहराला भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त म्हणून घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्यातील बचत गट महिलांना सदस्यांना ओळखपत्राचे वाटप करणारे पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट मध्य प्रदेश आहे. तर मध्य प्रदेशमध्ये हिंदू पंचांग जोडण्याच्या उद्देशाने भोपाळ येथे वैदिक घड्याळाचे अनावरण करण्यात आले. नेक्स्ट आहे उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथे वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पहिल्या शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी करण्यात आली आहे. नेक्स्ट आहे केरळ. केरळमधील अलप्पुझा येथील अर्तकल पोलीस स्टेशनला ISO प्रमाणपत्र मिळाले आहे आणि क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टीम प्रमाणपत्र मिळवणारे भारतातील ते पहिले पोलीस ठाणे ठरले आहे. नेक्स्ट आहे तामिळनाडू राज्यासंबंधी. तर तामिळनाडू राज्य केंद्राच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला पर्याय म्हणून त्यांनी राज्याचे नवे शैक्षणिक धोरण जाहीर केले आहे. तामिळनाडू हे स्वतःचे शिक्षण धोरण जाहीर करणारे पहिले राज्य आहे. आणि दिल्ली न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश डी मुरुगेशन समितीने केलेल्या शिफारशीच्या आधारे त्यांनी असे धोरण तयार केले आहे. नेक्स्ट नेक्स्ट आहे इंदोर. इंदोर हे भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर ठरले आहे. पहिले भिकारीमुक्त शहर. नेक्स्ट आहे देशातील पहिले ट्रेन ATM. तर देशातील पहिले ट्रेन ATM Manmad CSMT दरम्यान धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये सुरू करण्यात आले आहे आणि भारतातील पहिले ट्रेन ATM आहे. नेक्स्ट आहे केरळ. केरळ हे राज्य ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारा कायदा करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट आहे तामिळनाडू. कन्याकुमारी येथील थिरुवल्लूर पुतळा आणि विवेकानंद रॉक मेमोरियलला जोडणाऱ्या समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन केले आहे. IMP घडामोड आहे. नेक्स्ट कोल्हापूर. तर कोल्हापूर या ठिकाणी पहिल्यांदाच तृतीयपंथीयांना रेशन दुकान चालवण्याचा परवाना मिळाला आहे. नेक्स्ट आहे उत्तराखंड. उत्तराखंड राज्याने देशातील पहिले योग धोरण लागू करण्याची घोषणा केली आहे. नेक्स्ट आहे तेलंगणा. तेलंगणा राज्याने उष्णतेची लाट आणि सनस्ट्रोक यांना राज्यविशिष्ट आपत्ती म्हणून घोषित केलं आहे. नेक्स्ट आहे गुरुग्राम. गुरुग्राम येथे देशातील पहिल्या जागतिक शांतता केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. नेक्स्ट आहे एकता कुमारी या व्यक्तीबद्दल. तर प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात NCC मुलींच्या तुकडीचे नेतृत्व करणारी पहिली NCC cadet ठरली आहे एकता कुमारी. नेक्स्ट आहे ओडिसा. तर आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगलेल्यांसाठी ओडिसा सरकारने मासिक 20,000 रुपये निवृत्तीवेतन जाहीर केले आहे.
नेक्स्ट आहे देवी अहिल्याबाई होळकर इंदोर विमानतळ. तर हे विमानतळ देशातील पहिले शून्य कचरा विमानतळ ठरले आहे. नेक्स्ट आहे दाल सरोवर. तर उबर या कंपनीने आशियातील पहिली जलवाहतूक सेवा सुरू केली आहे दाल सरोवरात. नेक्स्ट आहे आसाम. तर आसाम राज्याने तृतीयपंथी समुदायाला OBCचा दर्जा दिला आहे आणि अंगणवाडी सेविकांसाठी त्यांना 50% आरक्षणही जाहीर केले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, या काही महत्त्वपूर्ण प्रादेशिक घडामोडींचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जास्तीत जास्त पहिल्या वहिल्या घडामोडींचा मी समावेश केला होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.